आंब्याचा सीझन म्हटला की आंब्याचा हलवा किंवा आंब्याचा शिरा हा झालाच पाहिजे. तर इथे आज आपण अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा योग्य प्रमाणामध्ये हापूस आंब्यापासून आंब्याचा शिरा किंवा हलवा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. इथे तुम्ही याचा टेक्स्चर बघितलं असेल, अगदी मऊ लुसलुशीत आणि दाणेदार हा हलवा बनवून तयार झालेला आहे. तर अगदी असाच हलवा तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला हा शिरा किंवा हा हलवा तयार करण्यासाठी आपण एका पॅनमध्ये दोन वाटी इतकं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की हे पाणी आपण बाजूला ठेवायचं. परत एका पसरट पॅनमध्ये किंवा कढईमध्ये आपल्याला एक वाटी इतका बारीक रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी हा हलवा तयार करत असल्यामुळे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जाड रवा देखील वापरू शकता, पण बारीक रव्यामुळे या हलव्याचं टेक्स्चर खूप छान येतं आणि हलवा अगदी मऊ लुसलुशीत तयार होतो. तर इथे पाच ते सात मिनिटं मंद आचेवर हा रवा खरपूस असा सुवास येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता रवा छान भाजून झाला, याचा हलकासा रंग बदलला की मग यामध्ये आपण दोन चमचे इतकं तूप घालून घ्यायचं आहे आणि परत हा रवा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता इथे तूप आपण पाव वाटी देखील वापरू शकतो. इथे मी दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तूप घालून झाल्यानंतर परत एक मिनिटभर भाजून घ्यायचा आणि त्यानंतर इथे आपण एक वाटी रवा घेतलेला होता, त्यासाठी एक वाटी इथे हापूस आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घालून घ्यायचा. आता हा गर घालून झाल्यानंतर किंवा हा रस घालून झाल्यानंतर यामध्ये आपण जे पाणी गरम करून ठेवलं होतं त्यातील सुरुवातीला एक वाटी पाणी घालून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे, कारण गरम पाणी घालून रवा शिजवला की तो छान फुलला जातो, सोबतच यामध्ये गुठळ्या देखील तयार होत नाहीत. अशा पद्धतीने आता सुरुवातीला एक वाटी पाणी घालून हा रवा आणि आंब्याचा रस एकत्र करून घेतलेला आहे. इथे एक गोष्ट आपण केलेली आहे की आपण सुरुवातीला अजिबात साखर यामध्ये घातलेली नाही. आता रस आणि पाणी रव्यामध्ये छान मिक्स झालं की परत उरलेलं पाणी आपण यामध्ये घालायचं. परत आपल्याला सतत ढवळत राहून हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपण अर्धी वाटी इतकी साखर घालून घेतलेली आहे. सोबतच अर्धा छोटा चमचा वेलची जायफळ पूड घालून घ्यायची. तर इथे वेलची आणि जायफळ पूड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. फक्त वेलची पावडर देखील तुम्ही घालू शकता किंवा जायफळ पूड देखील घालू शकता. अशा पद्धतीने आता सगळे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याला एक पाच मिनिटं मंद आचेवर वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून इथे मी पाच मिनिटं मंद आचेवर याला वाफ काढून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता पाच मिनिटांनंतर छान असा आपला हा आंब्याचा हलवा अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. अगदी शेवटला यामध्ये आपण एक छोटा चमचा तूप घालून घ्यायचा आहे, म्हणजे या हलव्याला छान चकाकी येते.
तर इथे मी शेवटला अगदी तूप घालून घेतलेला आहे आणि तूप घालून मिक्स करून झाल्यानंतर आपला इथे हा आंब्याचा हलवा तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता किंवा आंब्याचे बारीक बारीक तुकडे करून देखील यामध्ये घालून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपला हा झटपट आंब्याचा हलवा तयार झालेला आहे. या प्रकारे आपण एखाद्या बाउलमध्ये तो सर्व करू शकतो किंवा त्याची मूठ देखील पाडून आपण हा सर्व करू शकतो. इथे मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला हा सर्व करून देखील दाखवलेला आहे. हा आंब्याचा हलवा तयार करत असताना रवा आपल्याला सुरुवातीला तूप न घालता भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो झटपट भाजला जातो. जर रवा बारीक असेल तरी देखील तो लवकर भाजला जातो, त्यामुळे शक्यतो हलवा जर तयार करायचा असेल तर बारीक रव्याचा वापर करावा आणि हा हलवा तयार करून घ्यावा. आता इथे रवा तयार करत असताना किंवा हलवा तयार करत असताना आपण साखर अगदी शेवटला घातलेली आहे, कारण साखर जर सुरुवातीला घातली तर रवा कच्चा राहण्याची शक्यता असते, तो हवा तितका फुलला जात नाही आणि मऊ लुसलुशीत होत नाही, त्यामुळे साखर आपण देखील शेवटला घालून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपला हा झटपट मऊ लुसलुशीत दाणेदार अगदी अचूक प्रमाणामध्ये हापूस आंब्यापासून आंब्याचा हलवा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.